नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पंपाद्वारे ड्रिचिंग देतोय. म्हणजे आपली आपण मिरची लावलेली आहे शार्क वन नावाची, तर तिच्यासाठी फुटवा होण्यासाठी आणि 19-19 खात दिलेली आहे आणि ह्युमिक त्याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. असं dripद्वारे आपण हे देणार आहे. आणि ते कशा पद्धतीने द्यायचं काही शेतकऱ्यांना माहीत नाही राहत का dripचं नेमकी नियोजन कसं आहे. आपण हे नवीनच केलेलं आहे, पण मग थोडंसं माहितीनुसार आपण असं पंप घेतलेला आहे आणि पंपाला चार्जिंग पंप आहे. त्या पंपाद्वारे एक कॉक भेटतो. आता हा कॉक आपण चालू केलेला आहे आणि या कॉकद्वारे ही जी नळी असते पंपाची, ती अशी याला फिट करून द्यावं लागते. 20 रुपयाचा कॉक आहे, पण गुणकारी असं म्हटलं तरी चालेल. आणि हा एक रिटर्न वॉल काढावा लागतो, कारण की एवढं पाणी dripला झेपत नाही त्याच्यामुळं. तर माहिती आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा Digital education. धन्यवाद.